नमस्कार मित्र हो, आपण पाहतोय आज vonemart structure. आपण स्ट्रक्चर पाहणार आहोत 15 IDचं. जसं आपण पाहतोय 15 IDचं स्ट्रक्चर आपण येथे कसं लावलं जातं आणि कशा प्रकारे आपण काम न करता व काम केल्यावर आपल्याला काय काय बेनिफिट होणार आहे ते आपण पाहतोय. या अगोदर आपण पाहूया की एका फॅमिलीमध्ये 5 व्यक्ती जर असेल तर 5 लोगोद्वारा किंवा 5 लोकांद्वारा आपण 3 ID एका व्यक्तीची आपण क्रिएट करू शकतो. तर 3 ID 5 लोक तर 15 ID, 15 IDला स्ट्रक्चर जर आपण 849च्या शॉपिंगवर तयार केलं तर 12,750 रुपये होतात. आता हे 12,750 रुपये शॉपिंगसाठी यूज होणार आहे आणि ते आपण कुपन घेऊन, जसं एक कुपन आहे, हे कुपन 100 रुपयाचं आहे, याप्रमाणे आपण हे वस्तू मागं शॉपिंग मागं आपण हे खर्च करू शकतो. कधीही केव्हाही कोणत्याही प्रकारचं लिमिट नाही, हे अनलिमिटेड आणि कोणत्याही प्रकारची एक्सपायर डेट नाही आहे कुपनची. आपण पुढे पाहूया, जर आपण स्ट्रक्चर लावलं तर आपल्याला फायदा कसा होणार. आपण आपलं स्वतःचं 3 ID लावली आणि त्यानंतर आपण आपल्या फॅमिलीचं, नंतर मुलाचं, दुसऱ्या मुलांचं, आईवडिलांचं असं स्ट्रक्चर जर 5 लोकांचं आपण तयार केलं तर आपल्याला या स्ट्रक्चरनुसार आपली एक दिवसामध्ये जी इन्कम होणार आहे 3300 ही एका दिवसामध्ये आपल्याला रिटर्न भेटणार आहे. तुम्हाला माहिती आहे, हे पैसा दुपारच्या अगोदर आपण स्ट्रक्चर लावलं तर 12 वाजता मिळतो आणि संध्याकाळी स्ट्रक्चर लावलं तर संध्याकाळी 12 वाजता भेटतं. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक माणूस पाहतो की काम न करता पण आपल्याला इन्कम आला यावा, याला म्हणतात रॉयल्टी. आणि ती रॉयल्टी आपल्या 7 IDवर लागणार आहे. 7 ID म्हणजे ज्या व्यक्तीचे 14 दिवसाच्या अगोदर 2 डायरेक्ट लागले, जसं की ही 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, म्हणजे प्रत्येक 10-10 हजारानुसार 70 हजाराचा आपल्याला हा रॉयल्टी स्टार्ट होतोय. बरोबर, आपला इन्कम 3300 कसा, तर आपण पाहूया. जसं की प्रत्येक रेफरलला आपण 50 रुपयाप्रमाणे इथं आपल्याला एक 100 रुपये, इथं 100, इथं 100, इथं 100, इथं पण आपल्याला 100, दोन डायरेक्टचे, इथं 100, इथं 100. आता आपण पाहतोय बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 म्हणजे 700 रुपये हे भेटतायत. तसेच आपण जर असं येथून जर आपण राईट लेफ्ट केला तर राईटला 7 आणि राईटला 7, 1400, 700 आपल्याला डायरेक्ट, 1400 आपले राईट लेफ्ट. आणि या व्यक्तीचा पण, या व्यक्तीचा, या व्यक्तीचा 200 200 200 बायनरी, 200 200 200 बायनरी, मतलब 1 2 3 4 5 6, 6 दुनी 12, 1200 बायनरी. या प्रकारात आपण जर पूर्ण गणित केलं तर 4 6 इथं होत आहेत 3300, राईट. तर या प्रकारे आपण हा इन्कम पूर्ण ह्याचा 3300 रुपये घेऊ शकतो. मित्र हो, आता आपण पाहूया रॉयल्टी. तर ज्या व्यक्तीचा 2 डायरेक्ट 14 दिवसाच्या आतमध्ये झालं, इथं 1 2 3 4 5 6 7, 7 मतलब प्रत्येकी ही रॉयल्टी 10-10 हजारप्रमाणे 70,000ची रॉयल्टी झाली. ही 70,000 रुपये आपल्याला डेलीच्या टर्नओव्हरच्या 5% आपल्याला मिळत जातो. जो डेलीचा 5% तो आपल्याला दुपारच्या 12 वाजता आणि रात्रीच्या 12 वाजता ह्या 2 टाईम आपल्याला मिळत जाणार आहे. चला, यावर आपण आतापर्यंत पाहतोय काम न करता मिळालेली रक्कम ही आपल्याला मिळते. परत एकदा 12,750 15 IDचं स्ट्रक्चर शॉपिंगसाठी पूर्ण वापरू शकता. त्याच्यानंतर वन डे रिटर्न आपल्याला 3,300 रुपये रिटर्न एका दिवसामध्ये येतात आणि ही 70,000ची रॉयल्टी ही वर्ष ते 1.5 वर्षामध्ये आपल्याला सपोज that ती आपल्याला मिळून जाणार आहे. तर नेक्स्ट आपण पाहूया काम केलं तर, मतलब काम केलं तर काम करणारे लोक आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी काम करण्याची गरज असते आणि काम केलं तर 15 ID किती मोठं काम करून जाते. एक IDवर 5,000 कमवण्याचं कॅपिंग आपल्याला माहितीच आहे. हे कॅपिंग करण्यासाठी कमीत कमी 3 महिन्यामध्ये एक ID आपल्याला कॅपिंग फर्स्ट ID time लागू शकतो. नेक्स्ट टायमिंगला दुसऱ्या IDवर कमी लागणार आहे, कारण ऑलरेडी त्याला पॉवर मिळालेली असते. तर आपण पाहूया की 15 IDचं आपण एक नाही 2 वर्ष लावले तरी 2 वर्षामध्ये आपल्या 15 ID कॅपिंगवर जातात. कॅपिंग म्हणजे दिवसाला 5,000 रुपये. तर आपण याप्रमाणे 75,000 रुपये डेली कमवू शकतो. आणि तर 30 दिवसाची आपण गोष्ट केली की महिन्याची, तर महिन्याची आपण 22,50,000 रुपये प्रति महिना इथं तुम्ही इन्कम करू शकता. हे तुमचं फ्युचर आहे. काम केलं तर चांगल्या प्रकारचा इन्कम आहे. ई कॉमर्सवर पहिल्यांदाच आपल्याला असे शॉपिंगवर, जसे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मेशोवर आपण कोणतेही प्रोडक्ट शॉपिंग करतो, त्याप्रमाणे इथं शॉपिंग केल्यावर 5 दिवसाच्या आतमध्ये आपल्या घरपोच ते प्रोडक्ट येऊन जातं. कोणत्याही प्रकारचा डिलिव्हरी चार्ज नाही. 5 दिवसाच्या आतमध्ये खराब झालेले प्रोडक्ट असेल किंवा तुम्हाला आवडलेले नसेल तर त्याने रिप्लेस करू शकता. ते पण कोणत्याही प्रकारचा रिप्लेसचा तुम्हाला खर्च नाही, ते पण फ्री आहे. मित्र हो, अधिक माहितीसाठी तुम्ही 9552911064वर हाय करू शकता, 9552911064. तो thank you, thank you so much.